श्री स्वामी समर्थ. जी महिला रोज या 4 गोष्टी करते तिच्या घरात गरिबी कधीच येत नाही. नंबर 1, जी स्त्री सकाळी सगळ्यात आधी हाताकडे बघते आणि कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती या मंत्राचा जप करून देवाचे स्मरण करते, तिच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. नंबर 2, तुळशीच्या रोपाची रोज पूजा करावी आणि तुळशीच्या रोपाची थोडी माती घेऊन दररोज कपाळावर टिळक म्हणून लावावी. तुमची सर्व कामे पूर्ण होतील. नंबर 3, लक्ष्मी आणि कनकधारा स्तोत्राचे रोज पठण करावे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि परिणामी कुटुंबात कधीही धन आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर 4, जर तुम्ही नियमितपणे देवी लक्ष्मीची पूजा आणि आरती करत असाल तर या उपायाने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये जी महिला रोज या 4 गोष्टी करते तिच्या घरात गरिबी कधीच येत नाही हे पाहिलं. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.